गणगण गणात बोते. वऱ्हाडामध्ये खामगाव तालुक्यात शेगाव हे गाव, पण या गावाची ख्याती श्री गजानन महाराज या ठिकाणी प्रगट झाल्यामुळे भारतभर झाली. खूप मोठे भाग्य लागते तेव्हा अशा गावांमध्ये थोर संतांचे चरण लाभतात. अशाच या पुण्य पावनभूमीमध्ये शेगावामध्ये माघवद्य सप्तमीच्या दिवशी देवीदास पातुरकरांच्या वाड्यासमोर जेवलेल्या उष्ट्या पत्रावळीचे ढीग बाहेर होते. त्या पत्रावळीच्या ढिगाजवळ एक तरुण व्यक्ती बसून उष्ट्या पत्रावळीतील अन्न खात होता. ते उष्ट्या पत्रावळीतील अन्न खात मग्न झालेले तरुण दिसायला अत्यंत तेजस्वी होते. त्यांच्या शांत प्रसन्न चेहऱ्यावर अलौकिक प्रकारचे तेज दिसत होते. त्यांचा देह विलक्षण होता, पटकन लक्ष वेधून घेणारा असा होता. बंकटलाल आणि दामोदरपंत कुलकर्णी हे समोरून जात असताना अचानक त्यांचे लक्ष वडाच्या झाडाखाली बसलेल्या व उष्टे अन्न खात असणाऱ्या त्या व्यक्तीकडे गेले. त्यांना हा व्यक्ती काही वेगळा वाटला, ना वेडा ना पिसा. त्यांनी त्या व्यक्तीला जवळून बघितले तर त्या व्यक्तीची दृष्टी दिव्य दिसत होती. विलक्षण तेजपुंज कांतिमय अशी त्यांची देहयष्टी होती. त्यानंतर बंकटलालांनी त्यांना विचारले की या उष्टा पत्रावळीमधील अन्न खाण्यापेक्षा आम्ही आपल्यासाठी भोजनाची व्यवस्था करतो. त्यावर त्यांनी फक्त बंकटलालाला मान वर करून बघितले. बंकटलालाने नमस्कार करून समोरील घरातून पक्वान्नाने भरलेले ताट आणले. ते ताट त्यांनी त्या तरुणासमोर ठेवले व त्यांनी बंकटलाल व दामोदरपंताकडे बघून जेवायला घेतले. त्यांनी सर्व अन्न एकत्र करून ते शांतपणे खाऊ लागले. त्यांच्या चेहऱ्यावर कोणताही भाव नव्हता. फक्त शांत आणि निर्विकार ते पात्रात जे दिले ते त्यांनी खाल्ले. त्यांच्या जवळील पाण्याच्या पानपात्र रिकामे होते हे बंकटलालाने पाहिले. त्यांनी पाणी आणून देऊ का असे विचारले असता त्यांनी बंकटलालाकडे पाहून हसून म्हटले, अहो, कोणत्याही प्राण्याने, मग तो द्विपाद असो वा चारपाई, अन्नाचे सेवन केली असता त्याला पाण्याची गरज लागते. सृष्टीचा शरीराचा हा नियमच आहे. मी ज्या अर्थी जेवलोय त्या अर्थी मला पाण्याची गरज लागणारच, हे कोणीही समजू शकेल. जवळच पाण्याचा एक ओढा वाहत होता. तेथे जाऊन त्यांनी त्यातले पाणी घेऊन पिले. हा प्रकार पंतांनी पाहिला व ते म्हणाले, अहो हे काय ओढ्याचे घाणेरडे पाणी आहे. त्यावर ते तरुण हसून म्हणाले, आपण बरोबर बोलत आहात, पण ते चांगलं वाईट, स्वच्छ गढूळ, शीतल ही आपण लावलेली विशेषणे आहेत. सृष्टीच्या चराचरामध्ये जे अव्यक्त ब्रह्म आहे त्याचीच ही रूपे आहेत. सत्य हे एकच आहे. आपलं मन स्वच्छ निर्मळ असेल तर आपण वाईटामधूनही चांगलं तेच निवडू शकतो. हे जगही आपल्या सुंदरच दिसू लागते. ते हे बोलत असताना बंकटलाल व दामोदरपंत त्यांना थक्क होऊन बघत होते. त्यांच्या नितळ आणि स्वच्छ नजरेमध्ये अश्वकता होती. मी तू असे काहीही भाव नव्हते. त्यांचे बोलणे एकदम स्पष्ट होते. वाणी रसाळ आणि ओजस्वी, शब्द धारदार होते. हे बघून बंकटलाल आणि दामोदरपंतांना अंतर्मनाला त्या तरुणाच्या दैवी सामर्थ्याने साद घातली आहे असे वाटत होते. शेवटी न राहवता बंकटलाल आणि दामोदरपंतांनी त्यांच्या चरणी लोटांगण घातले. दुसरे तिसरे कोणीही नसून श्री गजानन महाराज होते. हा दिवस होता माघ वद्य सप्तमीचा, गजानन महाराज प्रकट दिन. या व्हिडिओमध्ये आपण गजानन महाराज प्रकट दिनाची माहिती बघितली. जय गुरु गजानन. अशाच नवनवीन माहितींसाठी चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.